नमस्कार, मी कल्पेश आणि आपण पाहत आहात कल्पेश पाटील ऑफिशियल. महायुती सरकारमध्ये नाराजी नाट्य संपता संपताना दिसत नाही. उपमुख्यमंत्री eknathshinde हे नाराज असून आपल्या गावी दरे या ठिकाणी गेले आहेत. शिंदेंची गरज ही भारतीय जनता पार्टीसाठी संपली आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून एकनाथ शिंदेंना आणलं, तसे शिंदे गटात नवीन उदय पुढे येईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल, अशी स्टेटमेंट महाराष्ट्राचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देऊन मोठी राजकीय भूकंपाची बातमी दिली आहे. आणि eknath shinde यांची Shivsena फुटण्याचा वडेट्टीवारांचा इशारा udaysamant यांच्या नावापुढे होता हे स्पष्ट आहे. आणि sanjayraut यांनी वडेट्टीवाराच्या स्टेटमेंटवरती शिक्कामोर्तब केलं आहे. udaysamant यांचं नाव घ्या, दावोसला घेऊन गेलेत आणि udaysamant यांच्याबरोबर 20 आमदार आहेत ही माझी माहिती आहे. सरकार स्थापन करताना eknath shinde रुसले होते तेव्हा हा उदय होणार होता, परंतु eknath shinde सावध झाले, झाकली मूठ 1.25 लाखाची असं म्हणून शिंदेंची Shivsena फुटीच्या उंबरठ्यावरती असताना राऊत यांनी सांगत एका महत्त्वाच्या घडामोडीवरती प्रकाश देखील टाकला, तो म्हणजे शिंदेंच्या नाराजीचा. एकीकडं महायुतीमध्ये पालकमंत्रीपदावरून वाद, त्यातच 2 पालकमंत्रीपदं हे स्थगित करण्याची <clears throat> eknath shinde यांनी अचानक दरेगावी जाऊन राहणं आणि यात काही महिन्यांपूर्वी अनाथांचा नाथ म्हणून मिरवणारे eknath shinde आता साधं स्टेटमेंटसुद्धा देखील देत नाही किंवा देताना दिसत नाही. अशाच पार्श्वभूमीवरती वडेट्टीवारांनी राऊतांच्या आरोपांना पण खरं udaysamant यांची शिंदेंची Shivsena फोडू शकतात का, याचं उत्तर नीट समजून घेण्यासाठी काही गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. udaysamant यांचं स्वतःचं एक स्वतंत्र गट असल्याची चर्चा अनेक वर्षांपासून आहे. आर्थिकदृष्ट्या मजबूत udaysamant हे कोकणपट्ट्यातले राजकारणावरती मोठा प्रभाव असणारे एक प्रगल्भ नेते आहेत. ठाकरेंसोबत असताना आणि शिंदेंसोबत असताना देखील udaysamant यांना मानाचं स्थान म्हणजे महत्त्वाचं मंत्रिपद नेहमीच मिळत आल्याचं दिसतंय. सध्या udaysamant पडद्यामागून कोकणचं राजकारण फिरवणारे त्यांचे बंधू किरण सामंत हे देखील आमदार आहेत. पण हेच udaysamant Uddhav Thackeray यांचे कट्टर एकनिष्ठ समजले जायचे आणि eknathshinde यांनी बंड केल्यानंतर udaysamant मात्र मातोश्रीलाच चिपकून होते. महाविकास आघाडीच्या सर्व बैठकींनाही ते उपस्थित होते. अखेर शेवटी देवेंद्र फडणवीस यांचा फोन गेल्यानंतर सामंत हे शिंदेंसोबत आले असं देखील माध्यमांमध्ये बोललं गेलं होतं. त्यानंतर सामंत आणि फडणवीस यांच्या संबंधांबद्दल आणि सामंतांना पॉलिटिकलचा अंदाजसुद्धा आपल्याला येऊ शकतो, कारण महायुती सरकार हे बहुमतामध्ये सत्तेत बसले, मात्र शिंदे मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी अडून बसले होते आणि नाराज होऊन आपले साताऱ्यातील दरेगाव देखील गाठलं होते. शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार नाहीत, ते सत्तेच्या बाहेर राहतील अशा चर्चांना देखील तोंड फुटलं होतं. आणि तेव्हा याच udaysamant यांनी शिंदेंकडं उपमुख्यमंत्री जर झाले नाहीत तर आपणही सत्तेत सहभागी होणार नाहीत अशी भूमिका udaysamant यांनी घेतली होती. पण आता होत असलेल्या चर्चेनुसार udaysamant शिवसेनेच्या आमदारांना घेऊन सत्तेत सहभागी होतील याची भीती असल्यामुळे eknathshinde यांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं होतं. पण त्यांची नाराजी अखेर अजूनपर्यंत संपता संपत नाही. म्हणून येणाऱ्या काळात udaysamant शिवसेनेमध्ये बंड करून जाऊ शकतात भाजपामध्ये, ह्या चर्चांना उधाण आलंय. udaysamant यांनी सुरू असणाऱ्या चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी परदेशातून का होईना एक स्टेटमेंट केलंय. माझे आणि eknathshinde यांचे संबंध राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करू नका. जर तो केलाच तर तो यशस्वी देखील होणार नाही. sanjayraut यांनी केलेलं उधाण हे पूर्णपणे खोटं आहे, हा राजकीय बालिशपणा आहे. आणि eknathshinde यांनी जो राजकीय उठाव केला त्यामुळं मी त्यांच्यासोबत होतो आणि मला 2 वेळा उद्योगमंत्रीपदसुद्धा मिळालं याची मला जाणीव आहे. म्हणून eknathshinde यांच्या सारख्या मोठ्या नेत्यानं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला राजकारणात मोठं करणं हे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही असं म्हणत ही चर्चा संपूर्णपणे खोटी आहे आणि याला पूर्णविराम देण्याचं काम udaysamant यांनी केलं. आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा मागच्या घडामोडी बघता काही महिन्यात पक्ष फुटणार, पक्ष फुटणार आणि अचानक पक्ष फुटल्याचं हे महाराष्ट्राने देखील बघितलं होतं. आणि शिंदेंची Shivsena ही फुटणार का याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण ही फूट udaysamant घडवणार की दुसरं कोणी घडवणार हे येणाऱ्या काळात लवकरच स्पष्ट होणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, udaysamant हे खरं शिंदेच्या शिवसेनेमध्ये फूट घडवून आणू शकतात का? याचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.